पंढरपूर करकंब रोडवरती हिरव्यागार वनराईनं रंगलेल्या आणि निसर्गाच्या सानिध्यात प्रसन्न वातावरणात खवय्यांच्या सेवेसाठी सदैव तत्पर असलेलं हॉटेल उत्तम स्मृती. भोसले उद्योग समूहाच्या संकल्पनेतून साकारण्यात आलेल्या आणि अल्पावधीतच लोकप्रिय झालेलं हॉटेल उत्तम स्मृती आम्ही देतो शुद्ध शाकाहारी आणि मांसाहारी जेवणाची उत्तम सोय. हॉटेल उत्तम स्मृती स्पेशल मटन थाळी, चिकन थाळी, मच्छी थाळी, राईस प्लेट, गावरान चिकन थाळी, काळा मसाला, तंदुरी, चिकन टिक्का. त्याचबरोबर एकतीस डिसेंबरच्या पार्श्वभूमीवर खास व्हेज आणि नॉनव्हेज खवय्यांसाठी हॉटेल उत्तम स्मृती यांच्या वतीनं एकतीस डिसेंबर ते दहा जानेवारी दोन हजार चोवीस पर्यंत खास ऑफर. यामध्ये स्पेशल चिकन सिक्स्टी फाईव्ह फक्त शंभर रुपये आणि चिकन थाळी फक्त शंभर रुपये. तसंच वाढदिवस, अॅनिव्हर्सरी व इतर पार्टीसाठी स्वतंत्र अशा हॉलची सुविधा उपलब्ध. चला तर मग नववर्षाच्या स्वागतासाठी एक वेळ हॉटेल स्मृतीला भेट देऊया. आमचा पत्ता पंढरपूर करकंब रोड, शंकरनगर, करकंब. संपर्क सात सात शून्य शून्य नऊ शून्य नऊ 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 नऊ.
केंद्रीय निवडणूक आयोगाने शिवसेनेपाठोपाठ राष्ट्रवादीला मोठा धक्का दिला आहे. निवडणूक आयोगाने अजित पवार यांच्याकडे राष्ट्रवादी पक्ष आणि चिन्ह दिलं आहे. त्यामुळे आगामी राज्यसभा आणि लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शरद पवार यांना मोठा झटका बसला आहे. जुलै दोन हजार तेवीसमध्ये अजित पवार यांनी काही आमदारांसह शिंदे फडणवीस सरकारला पाठिंबा दिला होता. यावेळी अजित पवार यांनी उपमुख्यमंत्रीपदाची तर छगन भुजबळ, धनंजय मुंडे आणि आदिती तटकरे यांनी मंत्रिपदाची शपथ घेतली होती. यानंतर अजित पवार गट आणि शरद पवार गटानं निवडणूक आयोगाकडे धाव घेतली होती. निवडणूक आयोगासमोर झालेल्या सुनावणीत अजित पवार गटाकडून शरद पवार यांच्या यांच्यावर हुकुमशाहीने पक्ष चालवल्याचा आरोप करण्यात आला होता. तसेच राष्ट्रवादीत पक्षांतर्गत निवडणूक झाली नाही असाही युक्तिवाद अजित पवार गटाकडून करण्यात आला होता. निवडणूक आयोगासमोर झालेल्या सुनावणीत स्वतः शरद पवार हजर असायचे. अशातच निवडणूक आयोगाने राष्ट्रवादी पक्ष आणि चिन्ह अजित पवार यांच्याकडे दिले आहे. त्यामुळे शरद पवार गटाला मोठा धक्का बसला आहे. तसेच बुधवारपर्यंत शरद पवार गटाला नव्या पक्ष आणि चिन्हाबाबत निवडणूक आयोगाला कळवावं लागणार आहे.